राज्यातील काही भागात कालपासून वादळी वारे आणि ढगाळ वातावरण होत आहे. तसेच काही ठिकाणी वादळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीटही झाली. हवामान विभागाने आजपासून म्हणजेच 9 मे पासून पुढील पाचही दिवस राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. तर काही ठिकाणी गारपीट होईल असाही इशारा हवामान विभागाने दिला आहे. मग नेमका कोणत्या भागात पाऊस आणि कोणत्या भागात गारपीट होईल याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने अमरावती, नागपूर, वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह गारपीट होईल असा अंदाज दिला आहे. तर गडचिरोली जिल्ह्यात आज आणि उद्या गारपीट होण्याची शक्यता आहे. तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात उद्या म्हणजेच 10 मेला काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी जोरदार वारे वाहण्याचाही अंदाज आहे. तर काही ठिकाणी वादळी पावसाचाही अंदाज देण्यात आला आहे. संपूर्ण विदर्भात आजपासून पुढील 5 दिवस म्हणजेच गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवारी ठिकठिकाणी वादळी वारे आणि विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पुढील 5 दिवस विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. खानदेशातही वादळी पावसाची हजेरी कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणात रविवारी आणि शनिवारी पाऊस हजेरी लावेल असाही अंदाज वर्तविण्यात आला आहे.